नमस्कार, मी सुनील बनसोडे. STV मराठीच्या आज महाराष्ट्र या टॉप 10 न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर पाहूया आज महाराष्ट्रामधील टॉप 10 घडामोडी. निवडणूक आयोगाच्या गैरकारभाराविरुद्ध आणि मतदार यादीतील कथित फेरफार व दुबार नावाविरोधात महाविकास आघाडीने आज मुंबईत सत्याचा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. मतदार यादीतील चुका आणि निवडणूक आयोगाच्या कामकाजातील त्रुटीवर लक्ष वेधण्यासाठी या मोर्चाचे आयोजन केल्याचे सांगितले जाते. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते या मोर्चात सहभागी होणार आहेत. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. विशेषतः पुणे, मुंबई आणि मराठवाड्यातील काही प्रमुख मतदारसंघावरून दोन्ही पक्षांमध्ये मतभेद असल्याचे बोलले जात आहे. मध्यरात्री उशिरा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये यासंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली, मात्र अंतिम निर्णय झालेला नाही. दोन्ही पक्षांनी विन विन फॉर्म्युला स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज पुन्हा एकदा चर्चा होणार आहे. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी विजेता पैलवान सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात अटक केली आहे. सिकंदरचा सहभाग राजस्थानमधील पपला गुर्जर टोळीशी जोडल्याचा असल्याचा प्राथमिक तपास आहे. मात्र सिकंदरच्या कुटुंबियांनी हे आरोप फेटाळले असून खोट्या गुन्ह्यात अडकवले जात असल्याचे म्हटले आहे. मुंबईतील एका स्टुडिओमध्ये 17 मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आणि नंतर पोलीस एन्काउंटरमध्ये मारल्या गेलेल्या रोहित आर्य याच्या मृत्यूची चौकशी सुरू झाली आहे. 3 तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत रोहित आर्यचे शवविच्छेदन करण्यात आले असून संपूर्ण प्रक्रिया व्हिडिओ कॅमेऱ्यात रेकॉर्ड करण्यात आली आहे. एन्काउंटर बनावट होता की वास्तव हे शवविच्छेदन अहवालातून स्पष्ट होण्याची शक्यता आहे. राज्यात जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने मदतीचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकूण 2540 कोटी 90 लाख रुपयांहून अधिक निधी वितरणास शासनाने मान्यता दिली आहे. आतापर्यंत शासनाकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 11,593 कोटीहून अधिक रुपयाचे वितरण केले गेले आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने फेब्रुवारी मार्च 2025मध्ये होणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षाचे अंतिम वेळापत्रक जाहीर केले आहे. त्यामध्ये बारावीच्या परीक्षा 10 फेब्रुवारी 2025पासून सुरू होणार असून दहावीच्या परीक्षा 20 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत. राज्य सरकारने वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या निधी वापराचे वित्तीय लेखापरीक्षण करण्याचे निर्देश दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटने या निर्णयाला सुडाचे राजकारण ठरवले आहे. मुख्यमंत्र्यांनी मात्र फक्त माहिती मागवली असून कोणतीही चौकशी सुरू केली नसल्याचे स्पष्ट केले आहे. यामुळे पुन्हा एकदा साखर कारखाने आणि राजकारण यावरून राजकीय वातावरण तापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाने बनावट आधार कार्ड तयार केल्याचे प्रात्यक्षिक दाखवल्याबद्दल त्यांच्याविरुद्ध FIR दाखल करण्यात आला आहे. हा आधार कार्ड घोटाळ्याचा पर्दाफाश करण्याचा भाग असला तरी प्रशासकीय नियमाचे उल्लंघन केल्याबद्दल ही कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे मुंडे नावाच्या महिला डॉक्टरांनी आत्महत्या केल्याच्या आणि तिच्या मृत्यूपूर्व चिठ्ठीत बलात्कार आणि मानसिक छळ केल्याचे आरोप असलेल्या प्रकरणात मोठी घडामोड झाली आहे. या प्रकरणात नाव असलेल्या निलंबित पोलीस उपनिरीक्षक आणि एका तंत्रज्ञाची पोलीस कोठडी न्यायालयाने आणखी 2 दिवसांनी वाढवली आहे. या घटनेने राज्यभर संताप व्यक्त झाला असून मुख्यमंत्र्यांनी सातारा पोलीस अधीक्षकांना तात्काळ कारवाईचे निर्देश दिले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मुंबईसह राज्यातील सर्व दुकानावरील फलक मराठीत असणे सक्तीचे करण्यासाठी आपली मोहीम अधिक तीव्र केली आहे. मुंबईतील दादर, फोर्ट आणि अंधेरी परिसरातील अनेक दुकानांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. स्थानिक व्यापाऱ्यांनी काही ठिकाणी विरोध दर्शवला आहे, तर काही ठिकाणी त्वरित अंमलबजावणी सुरू केली आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी नियमाचे उल्लंघन करणाऱ्यावर आंदोलनाचा इशारा दिला आहे. या होत्या महाराष्ट्रातील काही जिल्ह्याच्या आजच्या प्रमुख घडामोडी. उद्या परत भेटू आजचा महाराष्ट्र या टॉप 10 न्यूज बुलेटिनमध्ये. खरी बातमी, खरा आवाज.